अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, बघा उद्या 2 सप्टेंबर सोमवार. उद्या असणारा सोमवार हा श्रावण मासातील 5वा आणि शेवटचा सोमवार आहे. उद्या सोमवारच्याच दिवशी अमावस्या आलेली आहे. जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या असं म्हणतो. तसंच श्रावण मासात येणारी जी अमावस्या असते त्या अमावस्येला शास्त्रामध्ये पिठोरी अमावस्या असं देखील म्हटलं जातं. उद्याचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे, कारण उद्या श्रावणातील शेवटचा सोमवार आणि अमावस्या दोनही दुर्मिळ आणि शुभयोग एकाच दिवशी आलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या या पिठोरी अमावस्येचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, पिठोरी अमावस्या ही दीपदानासाठी विशेष महत्त्वाची मानली जाते. जसं की प्रत्येक तिथीला एक विशेष महत्त्व दिलं जातं, तसं पिठोरी अमावस्येला दीपदानाचं जे महत्त्व आहे ते सर्वश्रेष्ठ मानलं जातं. खरं तर संपूर्ण श्रावण महिना ज्या दिवसापासून हा महिना सुरू होतो त्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत दीपदानाचं महत्त्व हे अत्यंत महत्त्वाचं आणि प्रभावी मानलं जातं. बरीचशी लोकं धार्मिक स्थळी जातात, मोठे मोठे मंदिरं असतात त्या ठिकाणी जातात, आध्यात्मिक ठिकाणी जातात आणि तिथे जाऊन दीपदानाचं पुण्य मिळवतात. पण बऱ्याच वेळा आपली इच्छा असूनही आपल्याकडनं ते होत नाही किंवा आपलं तिथे जाणं होत नाही, त्यामुळे आपल्याकडनं त्या गोष्टी राहून जातात. मग <clears throat> जेव्हा श्रावणातील शेवटचा दिवस असतो त्या शेवटच्या दिवशी जी ही पिठोरी अमावस्या असते, म्हणजे श्रावणातील हा शेवटचा दिवस आणि त्या दिवशी जी ही पिठोरी अमावस्या असते, या पिठोरी अमावस्येच्या दिवशी हे दीपदान सर्वश्रेष्ठ आणि सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. हा दिवस जो आहे तो खास करून सकाळपासून रात्रीपर्यंत फक्त दीपदानासाठीच असतो. असंख्य लोक या दिवशी सत्यनारायण करतात, वास्तुशांती करतात, घरामध्ये छोटी मोठी पूजा करतात. असं म्हटलं जातं की जर पिठोरी अमावस्येच्या दिवशी तुम्ही घरामध्ये काही पूजा केली तर वास्तुदोष नष्ट होतो, पितरांचा त्रास कमी होतो, आपल्या घरामध्ये असणारं जे दुःख इडापिडा असेल तर ते नष्ट होतात, मोठं एखादं संकट येणार असेल, अकालीन संकट येणार असेल, एखाद्याचा अपघात होणार असेल तर तेही टळून जातं. मी बरीचशी माझ्या आजूबाजूला म्हणजे लहानपणापासून अशी घरं बघत आहे की पिठोरी अमावस्येच्या दिवशी त्यांच्याकडे आवर्जून न चुकता पूजा असते. ही अमावस्या अत्यंत शुभ मानली जाते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्या तिथीचा जो उपाय सांगणार आहे तो 5 दिव्यांचा आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला 5 दिवे लावायचे आहेत किंवा या एका ठिकाणी तुम्हाला हे 5 दीपदान करायचे आहेत. या एका दानाने तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला लागलेले जे दोष असतील ते नष्ट होतील. घरामध्ये वास्तुदोष असेल तर तो नष्ट होईल, पितरांचा त्रास असेल तर त्यातून तुमची मुक्तता होईल, घरामध्ये सतत अपघात घडत असतील तर ते कुठेतरी थांबतील आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर भरभराट होईल, लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुमच्या घराची, घरातील प्रत्येक सदस्याची भरभरून प्रगती होईल. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. उद्या जास्त काही नाही केलं तरी चालेल, पण हा उपाय आवर्जून तुम्हाला करायचा आहे.
आता सगळ्यात पहिले हा उपाय कधी करायचा? तुम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. सकाळी म्हणजे पहाटे 5 वाजेपासनं रात्री 12 वाजेपर्यंत कधीही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हा उपाय करा. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवे. दिवे जे आहे ते तुम्हाला कणकेचे बनवावे लागणार आहेत. लक्षात ठेवा, अमावस्या तिथी आहे, दिव्यांची आवस अत्यंत महत्त्वाची तिथी आणि कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ दिवा असतो. त्यामुळे तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये कणिक घ्यायची आहे, तांदळाचं किंवा गव्हाचं पीठ, त्यात थोडं पाणी घालायचं आहे, ना तर मीठ टाकायचं ना तर हळद टाकायची, काहीही नाही, फक्त पीठ आणि त्यात थोडंसं पाणी घालायचं. ठीक आहे, हे मिक्स करायचं, थोडंसं एक चिमूटभर तेल टाकलं तरीही चालेल. हे मिक्स करायचं आणि याचे छानपैकी 5 दिवे बनवून घ्यायचे. ठीक आहे, 5 दिवे बनवायचे. हे दिवे बनवले की त्याच्यानंतर 5ही दिव्यांमध्ये तुम्हाला एक एक वात, 2 वातींची पिळून एक वात, 2 वातींची पिळून एक वात, अशी जोडवात जी असते ती तुम्हाला या 5ही दिव्यांमध्ये घालायची आहे. आणि त्यानंतर या 5ही दिव्यांमध्ये तुम्हाला शुद्ध तूप किंवा तेल घालायचं आहे. घरात जर छानपैकी तूप असेल तर तूप घाला, नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीही चालेल. तूप किंवा तेल जे काही असेल ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. आता हे दिवे जे आहेत ते तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. एका प्लेटमध्ये घ्या, दिवे प्रज्वलित करा. यातील पहिला दिवा तुम्हाला उचलायचा आहे आणि हा पहिला दिवा तुम्हाला देवघराच्या समोर लावायचा आहे. आपलं जे देवघर आहे या देवघराच्या समोर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. पहिला दिवा देवघराच्या समोर लावल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये एक कापराची वडी घालायची आहे आणि एक लवंग घालायचं आहे. माता लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे आणि एक वेळा कनकधारा स्तोत्र, जे लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विशेष महत्त्वाचं मानलं जातं, धनाची आवक वाढवण्यासाठी जे स्तोत्र अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, हे कनकधारा स्तोत्र तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसरा दिवा घ्यायचा. हा दुसरा दिवा आपल्याला आपल्या <clears throat> घरामध्ये असणारा जो मुख्य प्रवेशद्वार, मुख्य उंबरठा, जिथून सकारात्मकता येते आणि जिथून नकारात्मकताही येते, तर उद्याच्या दिवशी तुम्हाला याच सकारात्मकतेसाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात देवदैवतांचा वास राहण्यासाठी तुम्हाला हा दुसरा दिवा घराच्या उंबरठ्याच्या समोर बाहेरून तुम्हाला लावायचा आहे. लक्षात ठेवा, उजव्या डाव्या कुठल्याही साईडला लावा, पण घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर तुम्हाला हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे आणि हळद घालून तुम्हाला माता लक्ष्मीचं जे कमलात्मक स्तोत्र, कमलात्मक मंत्र आहे, हा कमलात्मक मंत्र तुम्हाला 7 वेळा म्हणायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर तिसरा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. हा तिसरा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही पिंपळाचं झाड असेल, पिंपळाच्या झाडाजवळ, पिंपळाचं झाड नसेल तर मग घराच्या बाहेर जी दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते.
दक्षिण दिशा जी आहे ती नकारात्मकतेचा नाश करणारी दिशा मानली जाते. पिंपळाच्या झाडाखाली पितरांचा वास असतो आणि जी ही पिठोरी अमावस्या आहे ती पितरांसाठी समर्पित मानली जाते. जेव्हा पितरांचा त्रास असतो तेव्हा आयुष्यात खूप अडथळे आणि संकटे असतात, खूप विघ्न येतात. पण जेव्हा तुम्ही हा तिसरा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावाल, पित्र तुम्हाला आशीर्वाद देतील, पितरांच्या ऋणातून मुक्तता होईल. फक्त तिथे बसून तुम्हाला पितृसूक्त जे आहे ते म्हणायचं आहे. पितृसूक्त येत नसेल किंवा तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल, गुगलला यूट्यूबला तर मिळूनच जाईल, नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे, पण तरीही नसेल तर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा आणि तो जो समोर आपण दिवा लावलेला आहे घराच्या दक्षिण दिशेला किंवा पिंपळाच्या खाली, त्याच्यामध्ये चिमूटभर काळे तीळ घाला. ठीक आहे. त्यानंतरचा चौथा दिवा. आता हा जो चौथा दिवा आहे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे तुमच्या घरामध्ये, अंगणामध्ये जिथे तुळशी माता असते ह्या तुळशी मातेच्या समोर. तुळशी माता ही घराचं रक्षण करते, तुळशी माता ही घरात सुख समृद्धी आणते. आणि जर तुम्ही उद्या अमावस्या तिथीला तुळशीच्या समोर हा जर दिवा लावला तर भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एकत्रित आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तुळशीच्या समोर लावलेल्या या दिव्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर जी हिरव्या वेलचीची पूड असते, हिरव्या वेलचीची जी पावडर असते ती एक चिमूटभर पावडर तुम्हाला या दिव्यामध्ये घालायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर जो शेवटचा पाचवा दिवा राहील हा दिवा तुम्हाला लावायचा आहे महादेवांच्या समोर. आजूबाजूला कुठेही महादेवांचं मंदिर असेल तर तिथे घेऊन जायचं आहे, नाही तर आपल्या घरामध्ये महादेवांची पिंडी असेल तर तुम्ही तिथे समोर हा दिवा लावला तरीही चालेल. पण पाचवा दिवा हा महादेवांसाठी समर्पित असणार आहे, कारण उद्या सोमवती अमावस्या आहे, सोमवारी आलेली अमावस्या आहे. सोमवारचा दिवस हा महादेवांसाठी समर्पित आहे आणि श्रावणातील शेवटचा सोमवार आहे. महादेवांच्या पिंडीसमोर किंवा घरामध्ये जर महादेवांची पिंडी असेल तर तिथे तुम्हाला हा पाचवा दिवा लावायचा आहे. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाची जी गोष्ट घालायची आहे ती म्हणजे सातू. बघा, उद्या जी शिवमूठ आहे ती सातूची आहे. समजा तुमच्याकडे सातू नसतील, तुम्ही एक चिमूटभर गहू जरी घातले तरीही चालतील आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अशा पद्धतीने जर उद्याच्या दिवशी तुम्ही हे 5 दिवे ठेवलेत आणि 5 ठिकाणी जर तुम्ही दीपदान केले, संपूर्ण श्रावण मासात जे दीपदानाचं पुण्य आहे ते लाभेल, अडथळे अडचणी दूर होतील आणि मनातील इच्छा पूर्ण होतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.